नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी बनवणार आहे रानटीच भाजी आहे. मी तेरीची भाजी तुम्हाला माहिती असेल, जे लोक जंगलामध्ये वगैरे राहतात तर त्यांना ही गोष्ट माहिती असेल. तर ती वालांच्या भाजीमध्ये तेरीची भाजी तयार करतात, म्हणजे बनवतात ॲड करून, ती खूप छान लागते. तर तीच भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला शिजवून वगैरे घ्यायचा आहे. खूप झटपट अशी आहे, जास्त काही याच्यामध्ये एफर्ट्स नाही आहेत आणि खूप लवकर होते भाजी. आणि वालांच्या भाजीमध्ये अप्रतिम लागते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की समजेल की तेरीची भाजी नक्की काय आहे, कशी बनवली जाते. तर इथे मी थोडासा जिरासुद्धा टाकलेला आहे याच्यामध्ये आणि लसूण घेतलेला आहे, तर लसूणसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता हे असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बाकीचे मसाले वगैरे याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत, तर आपण त्या त्या प्रमाणात त्यांचे मसाले ॲड करून घेऊ. जशी आपण नॉर्मल भाजी बनवतो तशीच भाजी बनवायची आहे. फक्त जर तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये मी सांगितलं तर तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल कुठली, तर आलूवड्या ज्या बनवतो तेव्हा ती आलूची पानं तुम्हाला माहिती असतील, तर तीच आलूची पानं तशीच भाजी असते ती सेम सेम सेम. आणि इथे मी घेतलेला आहे मसाला, मसाला टाकलेला आहे मी. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला या गोष्टी सांगायलाच पाहिजे असं नाही, कारण तुम्ही खूप शिकलेले आहात, तुम्हाला सुद्धा येत असतील ह्या गोष्टी. पण ह्या नॉर्मल म्हणजे नॉर्मल जेवणाच्या गोष्टी आहेत म्हणून मी ह्या तुम्हाला सांगते आहे. तर याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि वाल सोलून घेतले होते, तर ते वाल मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. म्हणजे ही भाजी पूर्णतः मम्मी बनवते. ॲक्च्युली जी तेरीची भाजी आहे ती थोडीशी कापताना ना हात असे थोडेसे हाताना थोडीशी खाज येते, पण ती भाजी खूप चवीला लागते आणि सीजनल आहे. ही बघा, हीच ती भाजी ही कापून टाकलेली आहे. मी ही घेणार होते, परत विचार केला की पटापट आधी होऊन जाऊ दे भाजी, त्याच्यामुळे मग ती व्हिडिओ घेतली नाही. तर ही अशी भाजी कापून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर जास्त क्वांटिटी दिसते कढईमध्ये, पण ठीक आहे, ती क्वांटिटी जेव्हा शिजल्यानंतर ती ऑटोमॅटिक कमी होऊन जाईल.
तर आता आपल्याला याला झाकण ठेवायचं आहे आणि पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. एकदा भाजी शिजली, हे बघा भाजी शिजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही आधीसुद्धा टाकू शकता, मी नंतर टाकलेलं आहे. आणि मी हे गॅसवर फक्त फोडणी दिली होती आणि ते डायरेक्ट मी चुलीवर घेऊन आलेली आहे. आम्ही असंच करतो, भाजी वगैरे किंवा मच्छी ज्या छोट्या छोट्या आम्हाला जर फ्री टाईम मिळत असेल तर गॅसवर फोडणी द्यायची आणि मग चुलीवर आणायचं. चुलीवर ह्या म्हणजे गॅसवर ह्यासाठी आम्ही फोडणी देतो, जेणेकरून कसं होतं की सगळं घरामध्ये आपण ठेवलेलं आहे, चुलीच्या ठिकाणी नाही ठेवत. तर मग सारखी सारखी ती धावपळ नको व्हायला म्हणून एकदा फोडणी दिली की नंतर मग चुलीवर आणून शिजवायला ठेवतो. तर असंच शिजवायला ठेवलेलं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे. वाल आपले चांगले शिजले गेले आहेत म्हणून मग मी ह्याच्यामध्ये आंब्याचे बाठे टाकलेले आहेत. म्हणजे जे सुकवलेले आंब्याचे बाठे होते तर ते ह्याच्यामध्ये मी ॲड केले आहेत 4, जेणेकरून थोडीशी टेस्ट आहे ना, थोडासा आंबटपणा येईल. आणि जेव्हा तेरीची भाजी करतो ना, थोडासा आंबटपणा, ज्या खवखवणाऱ्या गोष्टी आहेत म्हणजे उदाहरणार्थ.